असलेल्या जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं. तलावाच्या सुशोभीकरणासाठी संरक्षण भिंतीचं काम पूर्ण झालं असून पिचिंगचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अनेक ठिकाणी तलावाची पिचिंग ढासळली आहे, तर काही ठिकाणी ही पिचिंग पूर्णतः उघडी पडली आहे. त्यामुळे तलाव फुटण्याचा धोका वाढलाय.
वैभव असलेल्या जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या सातत्याच्या प्रयत्नानं हे काम हाती घेण्यात आलं असून तलावाच्या संरक्षण भिंती उभारल्या असून या ठिकाणी पिचिंगचं काम सुरू आहे. काही दिवसापूर्वी जो काही साधारण पाऊस झाला आहे त्या पावसामध्ये पूर्णपणे पिचिंग उखडून पडलेली आहे. अनेक ठिकाणची पिचिंग ढासळलेली आहे. तलावाला संरक्षण राहावं, पाणी तलावातील तलाव फुटून पाणी बाहेर जाऊ नये यासाठी हे पिचिंगचं काम केलं जातं, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे पिचिंग उखडून पडलेली आहे. ज्या आस्थेनं या तलावाच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलेले आहे, परंतु तसा कुठलाही उद्देश या ठिकाणी सफल हो सफल होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळं हे जे निकृष्ट दर्जाचं काम होतंय ते काम करणाऱ्या कंत्राटदार कंपनीवर काय कारवाई होती आणि हे निकृष्ट दर्जाचं होणारं काम पुन्हा नव्याने केलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. माधव दिपके, ABP Majha, Hingoli.